नमस्कार, तात्या माझा नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर आज एका नवीन ब्लॉगमध्ये घेऊन येतात. तर आज आम्ही गुड मॉर्निंगवाले बोर्डिंग ग्राउंडवरती खेळा गेलो, म्हणजे रोजच येतो खेळाक. तर आज एक वेगळो प्रकार आमकां बघूक भेटलो. आज संक्रांत आणि संक्रांतीक बरेच लोक पतंग उडवतात. त्या पतंगामुळे काय होऊ शकता ह्या मी तुमका आता दाखवतोय. त्यामुळे पतंग उडवताना जबाबदारीन उडवा आणि काळजीपूर्वक उडवा. ह्या पुढे मी तुमका दाखवते की काय होता आणि काय नाही. तर आमच्याबरोबर आमचे ज्येष्ठ दादा म्हणजे नितीनजी वाळके असत, त्यांनीच ह्या सगळा सोपस्कार केल्याने आणि त्या एका नैसर्गिक अधिवासात सोडला.
तू घालतोस ते आणलं रिजवान, ग्लव्ज आणि ग्लव्ज तुझे ते मोजे मोजे हातात घालतोस तुझे ते तुझे तुझे.
हँड ग्लोज.
थांब रे. काय आहे? ते टोच.
ए, ती बघा पतंग तिकडनं सोडली आहे कोणीतरी.
हा काय पतंग?
हा वरतीच आहे ती.
थांब रे. थांब थांब थांब, होय होय होय, सोड. त्याला समजलं आपण.
हो.
बरोबर अडकलो. पतंग कोणी सोडला?
ही काय मगासून तिकडनं सोडलं ते बघा.
खूप मोठं आला मग. थांब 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 बाई थांब.
थांब थांब.
मग कट केलं काय झालं?
काच करतोय कोट तसो करून चालतो नाही तर रवतलो त्याच्या. थांब का.
पायात गेलो हा?
पायात अडकलो.
ते झालं थोडीशी.
थांब थांब थांब, ओढू नको. त्याच्या खंय लागत असत तो.
बाकी काय प्रॉब्लेम नाही ना?
बाकी काय पंखाच्यात अडकला त्यामुळे तो तसा.
नाही नाही नाही, फक्त त्यावर.
तो जर आम्ही नुसतो जर काढून सोडला.
वडा ह्याच्या हे पायातून वडा ना.
नाही रे, त्याच्यात
मगे ओढू गावतलो, मगे सोडू गावतलो. सोडा, कट करा.
त्यांनी पकडलं नखाने बंगलो.
काय आहे, तो रवलो तर त्याच्यात तो तसंच रवतो ना. तो जरा या करते. थांबा.
हा पंखामध्ये बघा पहा.
तोडू नको, तोडू नको, सोडव.
नाही नाही नाही, तोडणे ना, सोडू.
सोडव, काढून टाक.
हो.
आणि हे नाही ना,
आणि काय प्रॉब्लेम? हो काय? आणि काय?
नाही ना.
हो. असं असं.
सोडव ती. हा बघ, हा, नाही तर तुझं ग्लोव्ह
सोडा. आणि काय अडकला ना? काही लागला बिगला ना?
नाही नाही नाही, लागला नाही कुठे.
पंखा तो
होतो सोड होतो.
झालं झालं काय.
तर ह्याच्या पुढे वाळके सांगतील की काय झालं आणि काय करू होया की काय नको करू होया, याबद्दल थोडीशी माहिती देतील. ऐकूया आता वाळके साहेबांका.
चालू असा सगळ्यांका संक्रांतीची शुभेच्छा. संक्रांत साजरी करताना पतंगाचो मोठो आनंद आपण सगळेजण घेतो. तो आनंद निश्चितच घेऊ कोयो, त्याच्याबद्दल काय वाद नाही. परंतु एक गोष्ट त्याचवेळी लक्षात ठेवू की आकाश ह्या पक्ष्यांचा असा आणि पक्ष्यांसाठी ता त्याचप्रमाणे मुक्त ठेवू गया. कारण आज असो प्रसंग घडलो की आम्ही रोज सकाळी ग्राउंडवरती खेळतो. आज सकाळी ग्राउंडवरती इल्यानंतर आज खंयच्या तरी मुलांनी पहाटे पहाटेच पतंग उडवलेलो, मस्त वाटा होतो. आणि तो पतंग आम्ही बघतो, तितक्यात माझं लक्ष समोर गेलो आणि आमच्या बोर्डिंग ग्राउंडच्या विकेटवरती एक काहीतरी पक्षी खंयचो तरी पडलेलो म्हाका दिसलो. म्हाका पहिल्यांदा वाटलं की तो जखमी होऊन पडलेलो असा. तितक्यात माझी कुत्रे असत ते तिकडे धावत होते, त्यामुळे माझं आणखीन लक्ष गेलो आणि मी त्यांका पाठी बोलवलेले आणि त्या पक्षाकडे बघूया काय झाला आता म्हणून बघू गेलंय तर एक समुद्री गरुडाचा पिल्लू पतंगाच्या मांजात अडकान त्याचे पंख अडकलेले आणि त्या आमच्या विकेटवरती पडलेला होता. पहिल्यांदा ज्यावेळी गरुड म्हटल्यानंतर तो जरी पिल्लू जरी असला तरी सुद्धा तो गरुडाचा पिल्लू असा. त्यामुळे स्वतःची काळजी घेऊ काही, कोणाकाही मदत करताना आधी आपली सुरक्षा महत्त्वाची. या दृष्टीने मी आमच्या रिजवानला त्याचे ग्लव्ज आणूक सांगितलंय आणि ते हातमोजे घालून त्या पक्षाचे जे पंख त्या मांजामध्ये अडकलेले होते ते पंख सोडवले, नीटपणे सोडवले. ही सोडवत असताना काळजी घेणंही महत्त्वाची होती, कारण नाहीतर धर्म करता कर्म उभ्या राहत आणि आमच्या हात तो फाडून टाकीत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळी तुम्ही कोणाक मदत करूक जातास त्यावेळी त्याच्या त्या लक्षात येतं. आमच्या त्या लक्षातही इला की ह्या पक्षाक जाणीव झाली आहे, ह्या गरुडाच्या पिल्लाक जाणीव झाली आहे की ही माणसं आपल्या मदतीक इल्लेली असत आणि त्यामुळे त्यांनी शांतपणे तो मांजा सगळं सोडवून घेतला आणि त्याच्या पंखामध्ये तो मांजा अडकलेलो होतो, तो सोडवलो आणि आम्ही त्यांका सोडून दिला. लक्षात ठेवा, मांजा पतंग ह्यो आनंद घेऊ गयो, परंतु त्याचबरोबर ह्या आकाश ह्या पक्ष्यांचा असा ह्याची सुद्धा काळजी घेऊ गई. त्यामुळे पुन्हा एकदा आनंद तर लुटा, संक्रांत तर साजरी करा, पण त्याचबरोबर आकाश पक्ष्यांचा ह्या लक्षात ठेवून तो जो मांजा असा ना, एक गोष्ट होती की तो जर मांजा नायलॉनचो मांजा नसलो असतो, साधा दोऱ्याचो मांजा असलो असतो तर त्याका काय फारसा झाला नसता, त्यांनी तोडून आपल्या चोचीन गेलो असतो. परंतु तो नायलॉन दोऱ्याचो मांजा असल्यामुळे तो त्याका तुटा नाही होतो, तो खाली पडलेलो. त्यामुळे मांजा वापरताना काळजी घ्या. आजच बातमी इली की गुजरातमध्ये दोघे जण गळो कापून खलास झालेले असत. उत्सवाचो आनंद ह्यो द्विगुणित करण्यासाठी म्हणून ही काळजी आपण नक्की घ्या. धन्यवाद.
तर आता वाळके साहेबांनी आपल्या खरोखरच जरुरी माहिती दिलेली असा. मांजा वापरताना खूप विचार करून वापरा, कारण कोणाचा तरी जीव जाऊ शकता आणि तो प्राणी असो किंवा मनुष्य, ह्या खूप मोठा हानिकारक असा निसर्गासाठी. त्यामुळे सण साजरे करा पण कोणाक त्रास न होता. त्यामुळे जर ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा की आम्ही सांगलं त्या बरोबर आहे की नाही. आणि जर चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.